नमस्कार मित्रांनो, आपली झेंडू लागवड जी आहे ही पूर्ण झालेली आहे. तर आपण हे अर्धा एकर क्षेत्र झेंडू लागवडीसाठी केलं आहे. तर झेंडू लागवड करावी का, किंवा बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा असेल की झेंडू लागवड आपल्याला करायची आहे. तर झेंडू लागवडीसाठी शक्यतो मार्केट पाहणं खूप गरजेचं आहे. जर जवळ मार्केट असेल तरच तुम्ही झेंडू लागवडीमध्ये पडा, कारण यावर्षी जे भाजीपाला असेल किंवा फुलशेती असेल याचं जी आकडेवारी आहे ही या 2025मध्ये खूप जास्त आहे. म्हणजे पारंपरिक पिकाला शेतकरी कंटाळला आहे, त्यामुळं एक कमी कालावधीच्या पिकांकडं शेतकरी सध्या वळतो आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आता खूप मोठा विचार आहे किंवा एक खूप मोठा निर्णय आहे की कोणतं पीक घ्यायचं. तर आता हे मी झेंडू लागवड केलं आहे. तर झेंडू लागवडीचा माझा फक्त एकच पर्पज आहे, तर तो काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहे आणि तुम्ही ठरवा तुम्हाला लागवड करायची की नाही करायची. मी असं सांगणार नाही की तुम्ही फक्त झेंडूच लागवड करा, कोणतंही करा, परंतु एक निर्णय जो आहे हा चुकणार नाही याची काळजी घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक वेळचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, इथं आपली लागवड जी आहे ही झाली आहे, ही तुम्ही पाहू शकता की तुमच्या समोरच लागवड आहे. आणि इथं जी व्हरायटी आहे ही कल्पकची येलो टॉल ही व्हरायटी आहे. याच्या जागी तुम्ही दुसरी कोणतीही निवडू शकता, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. मी काही व्हरायटी सजेस्ट करणार नाही. मी येलो टॉल याच्यासाठी लावली आहे की मागच्या वर्षीचा जो आपला प्लॉट होता त्या प्लॉटमध्ये अतिशय चांगलं वजन मिळालं, म्हणजे अक्षरशः एक एक फुल जे आहे हे जवळजवळ 20 ते 25 ग्रॅमपर्यंत भरलं. त्यामुळं येलो टॉल परत लागवडीचा निर्णय हा आपण घेतला. आणि विशेष म्हणजे मार्केट, त्यानंतर फुल क्वालिटीचं असणं अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये कॉइलिंग होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर आता रोप निवडताना शक्यतो रोप असं निवडा की ज्याच्यामध्ये रूट कॉईल येण्याचा प्रश्न राहणार नाही. दुसरी गोष्ट, रोप निरोगी असावं आणि काडी जाड असावी. काडी जाड करणं हे आपल्या हातात आहे. तुम्ही घरी जरी रोप बनवत असाल तर त्या टेल्ट आणि 05234 जर घेतलं तर त्याची काडी जी आहे ही लवचिक राहत नाही, कडक बनते आणि हाईटसुद्धा मेंटेन राहते. आता लागवड करताना कसं करायचं, तर आता हा जो आपला बेड आहे हा 7 फुटी बेड आहे, पलीकडं आपलं डांगर आहे. तर आता तोच बेड मी इथं कंटिन्यू ठेवला आहे, पण त्याच्यामध्ये काय केलं की झिगझॅग पद्धतीनं लागवड केली आहे. म्हणजे अर्धा एकरमध्ये माझे जे 2000 किंवा 2500 रोपं बसवायला पाहिजे होते ते अगदी आरामात बसले. मध्ये गॅप खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्ही अगदी आरामात मध्ये चालू शकता आणि झाड कितीही मोठं झालं, कितीही डफळलं तरी आपल्याला अडचण येत नाही. आता याच्यामध्ये खत व्यवस्थापन करताना मी काय करणार आहे, तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त ताकांडीचा वापर याच्यामध्ये करणार आहे. याला ना मी कोणता बेसल टाकलेला आहे, ना कोणतं बुरशीनाशक सोडलं आहे, ना कोणतं कीटकनाशक मारणार आहे, गरजही पडणार नाही. कारण अशा वातावरणामध्ये तुम्हाला सगळ्यात सोपं पीक जे आहे तर हे कोणतं असेल तर ते फक्त झेंडू आहे. आता याच्या बाजारपेठेचं काय, तर आता मला इथं शिर्डी बाजारपेठ खूप मोठी आहे फुलासाठी, दुसरं मार्केट आहे श्रीरामपूर, तिसरं आहे राहता, चौथं आहे नगर.
म्हणजे मार्केटची कमी नाही आहे, मार्केट खूप मोठं आहे, अवेलेबल आहे, प्रत्येक पिकासाठी मार्केट आहे. आणि फुलाचा जर विचार केला तर मला फक्त एकच मार्केट चांगलं वाटतं, ते म्हणजे शिर्डी. तर आता शिर्डी फुल विकण्यासाठी मला परवडत आहे, त्यामुळं मग मी इथं हा आपला परत दुसरा प्लॉट जो आहे हा दुसऱ्या बाजूला आपण बसवलेला आहे. तर याच्यामधून अपेक्षित मला रेट जो आहे हा साधारण 25 ते 30 रुपये जरी मला मिळाला तरी मला सफिशियंट आहे. झेंडूसाठी 50च रुपये रेट पाहिजे असं नाही आहे, किंवा 50च असेल तर परवडतो असं बिलकुल नाही. एक साधा सरळ हिशोब तुम्हाला या ठिकाणी सांगतो. रोप जे आहे साधारण 2.75 रुपयाला पडते, 2 रुपये 80 पैसे. पोहोच जरी म्हटलं तर साधारणतः 3 रुपयाला पडते. 3 रुपयाचं रोप आहे, याच्यामध्ये तुम्ही खत व्यवस्थापन जरी केलं तरी साधारणतः एक 5 ते 6 हजार रुपये, बाकी लेबर चार्ज वगैरे लागतो. तोडणीसाठी 30 रुपये बॅगप्रमाणे घेतात, 10 किलोची बॅग, म्हणजे 3 रुपये किलोला खर्च येतो. एक सर्वसाधारणतः माल जो निघणार आहे मला या ठिकाणी 3 टन जरी मला माल निघाला, जवळजवळ 2200 रोप आहेत, 2200 रोपातून 3 टन किंवा 2.5 टन, 2.5 टन तर आरामात निघतो. 3 टन ताकांडी वापरतोय म्हणून 3 टन सांगतोय, कारण बऱ्याच लोकांना हा संशय आहे की ताकांडीमुळे उत्पादन वाढतं की नाही. तर आपल्याकडे असे शेतकरी आहेत ज्यांनी ताकांडी वापरूनसुद्धा खूप जास्त उत्पादन घेतले, झाडं मरून गेले तरीसुद्धा फुल चालू आहे. त्यामुळं ताकांडी जर वापरलं तर निश्चित उत्पन्न चांगलं मिळतं. तर आता या 3 टनामध्ये मला साधारण 20 रुपये जरी रेट पकडला तरी साधारणतः 60,000पर्यंतचं उत्पन्न आहे. म्हणजे 3 महिन्यामध्ये 60,000 रुपये मला मिळून जात आहेत. खर्च जेमतेम होणार आहे किंवा जो होणार आहे साधारणतः 15-1 हजार रुपये जरी खर्च झाला तरी 45,000 रुपये राहतात. आणि हे पीक कशासाठी, तर फक्त एक डेली हात आपला चालू राहतो एवढ्यासाठीच आहे. एक साधारणतः 50 किलो 60 किलो जरी मला रोज तोडा मिळाला फुल सुरू झाल्यानंतर तरी 1,000 रुपये 1,200 रुपये दिवसाकाठी आरामात मिळून जातात. आणि हे त्यासाठी पीक आहे. हे खूप मोठं उत्पादन देऊन जाणारं किंवा खूप मालामाल करणारं पीक नाही आहे, परंतु एक डेली हात जो आहे हा चालू ठेवणारं पीक आहे. आणि कधीही तुम्ही पहा, माझ्या त्या प्लॉटमध्ये सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर कमी कालावधीची पिकं, मध्यम कालाची पिकं आणि जास्त कालावधीची पिकं. इकडंसुद्धा डांगर बसवलं आहे, इकडं रानडुक्कर वगैरे खूप जास्त येतात, त्यामुळं फक्त डांगर बसवलं आणि नंतर इकडं झेंडू बसवला आहे. आता परत त्याला तार कंपाऊंड वगैरे करणं ते पण बाकीच आहे. पण एक तुम्ही बसवू शकता आणि अशा प्लॅनिंगनुसार जर तुमचा प्लॉट असेल तर तुम्ही कमी खर्चामध्ये हा प्लॉट बसवू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर झेंडूविषयी आणखी काही मदत लागली तर तुम्ही कमेंट नक्की करा, त्याच्यावर माहिती संपूर्ण दिली जाईल. धन्यवाद.